नमस्कार, मी देवानंद पाटील कापूसखेडकर. तीच चव तोच दर्जा देणाऱ्या आणि इथे प्रत्येकाची आवड जपली जाणाऱ्या शारदानंद मिसळमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपली शारदानंद मिसळ सिंहगड रोडला हिंगणे खुर्दच्या बसस्टॉपच्या शेजारी आहे. समोर फॅशन फॅक्टरी आणि रिलायन्स ट्रेंड वगैरे आहे, शेजारी हल्दीराम स्वीट वगैरे आहे आणि आपटे कॉलनी, सिंहगड रोड, हिंगणे खुर्द येथे आपलं शारदानंद मिसळचं शॉप आहे. मी सांगली जिल्ह्यामध्ये कापूसखेड म्हणून गाव आहे माझं एक छोटंसं, त्या गावामधून आलेलो आहे. मी पुण्यामध्ये 2005 एंडला आलो आणि फेब्रुवारी 2006मध्ये आपण भेळ, संध्याकाळी भेळ चालू केली आणि त्याच्यानंतर एक 2-3 महिन्यानंतर आपण मिसळची सुरुवात केलेली आहे. तर पुण्यामध्ये सुरती मुरमुरे वापरले जातात, पण आपल्याकडे मी प्रॉपर सांगली जिल्ह्यातला आहे. सांगली कोल्हापूर भागामध्ये भडंग मुरमुरा वापरला जातो, जो की दोडका किंवा आळशीगिरी म्हटलं जातं तिकडल्या भागामध्ये. तर तो जाड मुरमुरा असतो, त्याच्यामध्ये भेळेचं पाणी लागल्यानंतर त्याला तो लवकर मऊ पडत नाही आणि शेवटच्या घासापर्यंत तो कुरकुरीत लागतो. म्हणून आपण तिकडलं सगळं आजही आपल्या मिसळमध्ये भेळमध्ये वापरले जाणारे सगळे पदार्थ आपण सांगली कोल्हापूर या भागातूनच आणतो.
मिसळ चालू केली, पण मिसळचा काय प्रयोग केला का? तुला मिसळ येत होती कशी काय?
हा मिसळचा प्रयोग असं म्हणण्यापेक्षा मिसळ आपल्याला म्हणजे महाराष्ट्रात वडापावबरोबर मिसळ पण तेवढ्याच आवडीनं खाल्ली जाते. प्रत्येक मिसळची, प्रत्येक भागातल्या मिसळची चव वेगवेगळी असते. मी पण माझ्या मिसळला वेगळ्या पद्धतीनं वेगळी चव देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही एकाच रश्श्यामध्ये 3 प्रकारच्या चवी घेऊ शकता. म्हणजे अगदी हसत खेळत पण मिसळ खाऊ शकता, अगदी घामाघूम पण मिसळ खाऊ शकता आणि अगदी पहिल्या घासाला डोळ्यातनं पाणी पण काढू शकता.
आता
खेळत म्हणजे रस्सा आपला एकच असतो, तो अगदी घेण्याची पद्धत आहे. तुम्ही जर खालून हलवून घेतला तर तुम्हाला तो अगदी तुम्ही हसत खेळत अगदी लहान मुलगा पण खाऊ शकतो. अगदी तुम्हाला घामा घुमवायचा असेल तर थोडंसं तर्रीवाला रस्सा मिक्स करून घ्यायचा आणि डोळ्यातून पाणी काढायचं असेल तर वरची तर्री घेतली की ते तुम्हाला डोळ्यातून पाणी देखील निघू शकतं. आपण एकाच रश्श्यामध्ये 3 प्रकारच्या चवी देतो. आपल्याकडे 2 प्रकारचे रस्से तयार होतात, एक मटकीचा रस्सा आहे आणि एक विदाऊट मटकीचा रस्सा आहे. त्या 2 प्रकारच्या रस्स्यामध्ये आपण विदाऊट मटकीची मिसळ देतो, मटकी मिसळ देतो, दहीदम मटकी मिसळ देतो आणि शारदानंद स्पेशल मिसळ आणि मिसळ लसूणी हा एक वेगळा प्रयोग आपण केलेला आहे. लसणाचा अख्खा शिजलेला गड्डा म्हणजे अख्खा लसूण तो आपण रश्श्यामध्ये शिजवतो आणि तो लसूण आपण त्याच्यावरती देतो. मसाल्यामध्ये आपण 4 वेगवेगळे डिपार्टमेंट एकत्र येतात, म्हणजे अगदी खडे मसाले असतील, आलं लसूण मिरची टोमॅटो हे बाकीचे मसाले असतील, कांदा लसूण मसाला, चटणी, कांदा, तेल आणि बाकीचे मसाले म्हणजे अगदी काजू मगजबी आपण वगैरे वापरतो. अशा पद्धतीनं आपण ते सगळं मिक्स करून आपण त्याचा एक वेगळा फॉर्म्युल्याने मसाला बनवतो तयार ग्रेव्हीसारखा. हा आपला मिसळचा मसाला आहे रेडी टू कुकमधला. या मसाल्यामध्ये आपण मिसळ बनवतो या मसाल्याचा वापर करून आणि याच मसाल्याचं पुढचं वर्जन म्हणून आपण हे 3 वेगवेगळ्या पॅकेटमध्ये आपण मिसळचे मसाला आणले आहेत. हे या पद्धतीने पॅकिंग असतं याचं. हे 100 ग्रॅमचं आहे, हे पाव किलोचं आहे आणि हे 1 किलोचं आहे. याचं मार्केटिंग आत्ता आपण चालू केलेलं आहे आणि अशा तिन्ही प्रकारे आपल्याकडे अवेलेबल आहे. हे 2 लोकांच्यासाठी होतं आहे, याच्यामध्ये 8 ते 10 लोकं खाऊ शकतात आणि हे हा पार्टी पॅक आहे, याच्यामध्ये 30 ते 35 लोकं आरामशीर मिसळ खाऊ शकतात. हे करायची पद्धत, हे पॅकिंग घ्यायचं, हे पॅकिंग फोडायचं, याच्यामध्ये फक्त त्याच्यामध्ये किती लिटर पाणी वापरायचं हे सगळं दिलेलं आहे. हे पॅक फोडायचा, यातला मसाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आणि उकळायचा, तुमचा रस्सा तयार होऊन जातो.
ओके. मग याच्यामध्ये आपण आपल्या चवेनुसार मटकी म्हणा, पोहे म्हणा किंवा टाकू शकतो आणि आपल्या पद्धतीने म्हणजे आवडीनुसार फरसाण किंवा शेवपापडी सुद्धा वापरू शकतो आणि आपली मिसळ पाहिजे तशी तयार.
मटकी वगैरे तुम्ही याच्यावरती टाकू शकता काय हो, शेवपापड आपण फरसाण पण देतो, जर तुम्हाला आवश्यक असेल, तुमची मागणी असेल तर आपण तुम्हाला फरसाण पण देतो. आपण ह्याचं फॅमिली पॅक बनवलेलं आहे. याच्यामध्ये एक छोटंसं चहाचं किक, आपण चहा अर्धा लिटरचा एक 8 ते 10 लोकांच्यासाठी बनणारं सगळं देतोय आपण. त्याच्यामध्ये अर्धा लिटर चहा, अर्धा किलो फरसाण आणि हा पाव किलो मसाला असा एक बॉक्स आपण तयार करतोय फॅमिली पॅक म्हणून आणि तो आपण लवकरच विक्रीसाठी उपलब्ध करतोय. हे साधारणतः 2 लोकांच्यासाठी आहे. 2 लोक आरामशीर मिसळ खाऊ शकतात. घरी दोघंच आहात, बॅचलर आहात, तुम्ही खाऊ शकता. घरी 8-10 लोक आहेत, चहाची किटी पार्टी, मिसळची पार्टी म्हणून तुम्ही करू शकता. कुणाचा वाढदिवस वगैरे असेल तर हे हा 1 किलोचा पॅक आहे. ह्या 1 किलोच्या पॅकमध्ये तुम्ही 30-35 लोक आरामशीर मिसळ खाऊ शकता.
हा प्रोसेस केलेला मसाला आहे, त्यामुळं हा एक वर्षभर चालतो, वर्षभर त्याला खराब होत नाही, काही नाही. या पद्धतीनं आपल्या मसाल्यामध्ये मिसळ बनवली जाते, जी इथं बनवली जाते. तुम्ही इथं मिसळ चाखायला आवर्जून याच, तुम्हाला तुमची आवड इथं जपली जाऊन तुम्हाला तीच चव आणि तोच दर्जा मिसळचा राखून तुम्हाला एक छान प्रकारे मिसळ खायला मिळेल. जर तुम्हाला शक्य नसेल मिसळ इथं येऊन खाण्यासाठी, तर आमचा हा मसाले पण आहेत, जे तुम्ही घरी जाऊन ते पॅकेट फोडून तिथं घरी पण मिसळ बनवू शकता आणि त्या मिसळचा आस्वाद तुम्ही घरी पण घेऊ शकता. काही कारणास्तव काही लोक लांब असतील, कुणाला जमत नसेल, त्यांना हा मिसळचा मसाला तुम्ही मागवू शकता किंवा आपलं शारदानंद मिसळ सिंहगड रोड इथे आपलं जे शॉप आहे तिथं हे विक्रीसाठी अवेलेबल आहे. लवकरच आपण काही ठिकाणी हे मसाले विक्रीसाठी आणतोय आपले, त्यांच्याबद्दलची बोलणी चालू आहे की तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीच्या चवीची, म्हणजे अस्सल गावरान म्हणतो आपण कोल्हापुरी चवीचे. काही लोकांना कोल्हापुरी म्हणजे तिखट वाटतं, तिखट असतंच की तिखट नसतं अशातला भाग नाही, पण त्याची जी चव असते ती चव वेगळी असते. आपले मसाले सगळे कोल्हापूरवरून, मी प्रॉपर सांगली जिल्ह्यातला आहे, सांगलीवरून मसाले आणले जातात. आपलं फरसाण जे आहे ते फरसाण देखील आपण कोल्हापूरवरून मागवतो. इथले सगळे पदार्थ आपण चांगल्या पद्धतीनं लोकांना खायला घालतो आणि तुम्ही पण एकदा आवर्जून खायला यावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. ओके.
गाडी होती तेव्हापासून येत होतो. त्यावेळेला एकदम तरी बिरी असं चांगलं हे होतं. आता म्हणून तेच घ्यायला आलो परत. चांगली आहे टेस्ट.
भरपूर ठिकाणी आम्ही मिसळ ट्राय केली. जस्ट आम्ही नेहमी एका वेगळ्या ठिकाणी खायचो, ती आमची गो टू प्लेस होती. पण ती एकदा बंद झाली आणि आम्ही जस्ट रँडम मिसळची प्लेस नियर बाय मी म्हणून सर्च केलं आणि ही प्लेस सापडली. ते म्हणतात ना की जी <clears throat> don't जज book by its cover, तर that's the place. की इथे आलो, ट्राय केली, बेस्ट मिसळ सापडली. एकदम काय म्हणतात त्याला, चुलीवर केलेल्या जी मिसळ तर्रीची जी टेस्ट असते, तर ती सॅम्पलमध्ये ती टेस्ट आली आणि बेस्ट म्हणजे ओव्हरऑल 10 आउट ऑफ 10 आहे या मिसळला.
शारदानंद मिसळमध्ये मी गेली 7-8 वर्ष येत आहे. शारदानंद मिसळचं फरसाण, मिसळचे क्वालिटी, मसाले हे सर्व कोल्हापूरचे असल्यामुळे एक नंबर मिसळ आहे. पासून जी क्वालिटी आहे ती आज तागायत वर्षानुवर्ष तशीच सुरू आहे. त्यामुळे मिसळ पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खाल्लेली आहे, तरी या ठिकाणची मिसळ जी आहे ती उत्कृष्ट दर्जाची आहे.
आम्ही नेहमी येतो शारदानंदामध्ये मिसळ खायला. इथे 3-4 टाईपचे आम्ही आतापर्यंत मिसळ खाल्लेले आहेत. स्वाद हा अप्रतिम असतो आणि कोल्हापुरी साधी मिसळ, मटकी मिसळ खूप छान प्रकारे मिळली जाते. तुम्ही पण या आणि भेट द्या. Thank you.
एक नंबर मिसळ. कोल्हेवाडीवरनं खायला आलोय. अप्रतिम चव. या रोडला अशी कुठेही मिळणार नाही. तिखट पाहिजे तर तिखट, मीडियम पाहिजे तर मीडियम. बरोबर. हा ताकाचा ग्लास बेस्ट, एक नंबर. सिंहगड रोडची एक नंबर मिसळ.
ही मिसळ अप्रतिम आहे. मी खानापूर खडकवासला येथून ही खास मिसळ खाण्यासाठी इथं आलेलो आहे. मिसळची चव एक नंबर आहे.
छान मिसळ आहे. आम्ही नेहमी खातो. नाश्त्याला आम्ही इकडेच येतो.
हो, मी राजेश कोकीरकर, माणिकबागेतच राहतो. मी नेहमी खूप वर्ष आले यांच्याकडं मिसळ पार्सल घेऊन जातो किंवा खातो. अतिशय सुंदर मिसळ आहे यांची. सगळ्यांनी ट्राय करायला हरकत नाही.
बद्दल सांगायचं म्हणजे माझं नाव तुषार पोतनीस. मी इथंच राहतो आपट्या कॉलनीतमध्ये. जवळ 15 एक वर्ष झाली मी मिसळ खातो इथे. मिसळबद्दल टेस्टबद्दल वादच नाही आहे. जी टेस्ट पहिली होती तीच आत्ता आहे. मिसळ खाताना माणसाला जी एक घास खाताना खाल्ल्यानंतर जी धार घामाची यायला पाहिजे ती इथे येते. खूप छान आणि झणझणीत मिसळ आहे.
कर भजी.
तिखट आहे. पहिल्याच बाईटमध्ये तिखट, अंगावर काटा आलाय. याच्यामध्ये साधी मिसळ सुद्धा भेटते. मागवण्यावर आहे, तुम्ही तरी किती मागवता. साधा रस्सा मागवला तरी तुम्हाला साधी खाऊ शकता. राजूनी सुद्धा स्पेशल शारदानंद मिसळ खातोय. तुला कशी वाटली ती मिसळ?
छान आहे, मस्त आहे.
साध्या मिसळ आणि स्पेशल मध्ये काय फरक आहे, काय जाणवला?
नाही, साध्यामध्ये आणि मिसळ याच्यात काही फरक नाही आहे. फक्त काय होतं, मटकी मिसळमध्ये मटकी आणि स्पेशल मिसळमध्ये मटकी, दही आणि ताक हे स्पेशल मिळतं.
ताक स्पेशल आहे,
साध्या मिसळमध्ये तुम्ही खाचाल तर तुम्हाला फक्त काय मटकी मिसळ येते, नाही तर मग साधी मिसळ म्हटलं तर तुम्हाला फरसन आणि रस्सा पाव एवढंच मिळणार.
बरोबर. आता आम्ही जास्त वेळ न दवडता ही गरम गरम मिसळ ही खाऊन घेतो. आम्हाला तर ही मिसळ खूप आवडलेली आणि जास्त बोलण्यापेक्षा आम्ही मिसळ संपवायच्या मागे लागतो.
आपण पण परत या,
तुम्हाला पण ही जर मिसळ खायची असेल तर सिंहगड रोड हिंगणे बस स्टॉपच्या बरोबर मागच्या साईडला शारदानंद मिसळ, देवानंद पाटील यांची शारदानंद मिसळ आहे, या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. ही मिसळ दिवसभर चालते मला असं वाटतं आणि जशी संपल तशी तो बनवतो, एकदम बनवून ठेवत नाही.
आवर्जून भेट द्या. दिवसभर असते, रात्री 10पर्यंत
हे एक वैशिष्ट्य आहे त्याचं. त्याच्यामुळं इथं तुम्हाला आल्यानंतरही तुम्हाला दिवसभरात फ्रेशच भेटणार.
गरमागरम.
आणि ही व्हिडिओ किंवा इथली मिसळ तुम्ही खाऊन खाऊन बघा, आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर करायला, विसरू नका. आणि ह्या मिसळबद्दल आठवणीने कमेंट्स करा, तुम्हाला आवडली कशी काय कशी काय, आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. आणि आपण ह्या पुण्यातल्या अशाच काही फूडबद्दल किंवा रेसिपीबद्दल व्हिडिओ करत राहणार आहेत आणि असे वेळोवेळी आपण तुमच्यासमोर असे पदार्थ घेऊन येत राहू. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.